नमस्कार शेतकरी बंधूंनो आज आपण बारामती एम आय डी सी मार्केटमध्ये आलेलो आहोत आता रात्री साडेसात वाजलेत ना साडेसात वाजलेले आहेत तर एक शेतकरी मला भेटलेले आहेत तर त्यांनी आपलं लोमशी स्ट्रॉंग हे प्रॉडक्ट वांग्यासाठी वापरलेलं आहे तर त्यांनाच विचारू वांग्याच्या अगोदरची कंडिशन काय होती आणि आपलं लोमशी वापरल्यानंतर काय परिस्थिती झाली ओळख करून द्या तुमचं नाव सांगा सोमनाथ बाळासुकुंभार मी राहणार पारवडी बरं बर काय काय परिस्थिती होती वांग्याची अगोदर वांग्याची पर तिसला अर्धा किलो वांग्याची परिस्थिती बिकट होती तीन तोडं मी असे फेकून दिले तीन तोडे फेकून दिले हां खिडकेच निघायचे सगळं खिडकं निघायचे खिडकं निघायचे सगळे बर शंभर टक्के शंभर टक्के दोन किलो सुद्धा गावत नव्हतं मला अरे बाप बर आणि नंतर मी मला एक जणांनी सांगितलं हां एक जणांनी माझा नंबर दिला की यांच्याकडे मिळेल तुम्ही सकाळ सकाळच आला माझ्याकडे दुकान उघडायलाच बरोबर बर, बर, बर। म्हणजे अर्धा किलो किडीने बेजार काय किडीने आता किडीचं प्रमाण कमी बर कमी म्हणजे अर्धा पंधरा रुपयाची पावशेर वांगी द्या तोपर्यंत यांना बोलत राहतो मी हा आणि नंतर ही मारल्यानंतर कमी किड झाली कमी झाली किड पूर्ण कमी झाली पूर्ण म्हणजे थोडी कमी झाली पहिली होती जास्त आता जी एवढी जास्त नाही म्हणजे जवळ सत्तर ऐंशी टक्के कमी झालं सत्तर ऐंशी टक्के कमी झाले बर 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 तिसला अर्धा खिडकी नाही त्याच्यावर व्हिडिओ चालला खिडकी नाहीत म्हणूनच

मग आता रिझल्ट ओके म्हणायचं काय प्रॉब्लेम ओके काय प्रॉब्लेम शेतकऱ्यांना काय सांगताय दुसरे बर काय परिस्थिती आहे दर म्हणजे गरीब लोकांचं खाद्य हे आठवड्यात दोन तीन वेळा वांग खातो माणूस परंतु त्याला प्रचंड औषधं पण मारावी लागतात आणि औषध केमिकलची असतात सगळी आणि आता परिस्थिती अशी आहे प्रत्येक गावात चार आठ दिवसाला एक कॅन्सरचा माणूस निघतोय त्याला जर तुम्हाला कंट्रोल करायचं असेल तर ऑर्गेनिक वापरणं गरजेचं आहे ह्यांनी ऑर्गेनिक वापरलेलं आहे का शंभर टक्के रिझल्ट ऑर्गेनिक आहे त्याला केमिकल वापरलेलं नाही मंत्र मी मुलाखत कस घेतो ह्या तुमच्या औषधायचं हो बरं रिझल्ट वरती समाधान आहे का ओके समाधान आहे शंभर टक्के टक्के आता परत वापरायचं ना ना? का नाही मग वापरायचं आहे वापरायचं ना बरं बर शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे बाकी वापरायला पाहिजे सगळ्यांनी बरं रेटमध्ये कस काय नंबर आहे औषध स्वस्त आहे का महाग आहे स्वस्त आहे स्वस्त आहे ना बरं बरं ओके थँक्यू